ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुरुंदवाडचा पारा अडतीस अंशावर, रस्ते शुकशुकाट. सूर्याने उष्णतेची आग ओकण्यास सुरुवात केली असून शुक्रवारी दुपारी उन्हाचा पारा अडतीस अंशावर गाठला होता. यामुळे नागरिकांनी घरीच राहणे पसंत केल्यामुळे कुरुंदवाड येथील रस्त्यावर शुकशुकाट जाणवत होता.
मार्च महिना संपत आला असून उन्हाळ्याची तीव्रता अधिक वाढतीये. यामुळे कुरुंदवाड येथील नागरिक उन्हामुळे हैराण झालेत. तसेच कुरुंदवाड येथे मोठी बाजारपेठ असल्याने या ठिकाणी परिसरातील नागरिक खरेदीसाठी येत असतात. मात्र उन्हाचा पारा अडतीस अंश पार केल्यामुळे येथील बाजारपेठेतील दुकाने ओस पडली आहेत. या ठिकाणी खरेदीसाठी तसेच नागरिक काही कामानिमित्त सकाळी दहा पूर्वी व सायंकाळी पाच नंतरच बाहेर पडत असल्याचं चित्र आहे. उन्हाची तीव्रता अधिक असल्याने नागरिकांना एखाद्या पावसाची आवश्यकता भासत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.